आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने भव्य कलश यात्रा काढण्यात आली. यामध्ये धनगरी ढोल, झांज पथक, वारकरी संप्रदायाचा टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये इस्कॉन वाजंत्री जय श्रीराम जय श्रीकृष्ण घोषणा देत या शोभायात्रेला शहराच्या मुख्य मार्गावरून सुरुवात झाली. या यात्रेचे हिंदू बांधवांनी जागोजागी फुलांचा वर्षाव करून स्वागत केलं. यावेळी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण भारत देशाचं स्वप्न असणारे हिंदू राष्ट्र व्हावं यासाठी अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराचं उद्घाटन 22 जूनला मूर्ती स्थापन करण्यात येणार आहे. याची जनजागृती व्हावी म्हणून देशामध्ये, राज्यामध्ये, गावोगावी विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने भव्य कलश शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये प्रभू श्रीराम, माता सीता, बजरंगबली यांची मोठी 12 फुटी भव्य दिव्य मूर्ती आयशर टेम्पोमध्ये व कलश घेऊन यात्रा काढण्यात आली. तसेच धनगरी ढोलाच्या वाद्याने यात्रेला सुरुवात झाली. भंडाऱ्याची उधळण करत जय श्रीरामच्या घोषणा देत छत्रपती शाहू महाराज पुतळ्यापासून या यात्रेला सुरुवात झाली. तसेच इस्कॉन वाजंत्री हरे कृष्ण हरे रामाच्या घोषामध्ये शोभायात्रेमध्ये वेगळाच रंग आला होता. तसेच महाराष्ट्राची परंपरा असणारे वारकरी संप्रदाय पश्चिम मंडळ या यात्रेमध्ये सामील झालं होतं. तसेच जिजामाता व झाशीची राणी घोड्यावर स्वार झाले होते. तसेच रथामध्ये बालचिमुकले राम सीता यांची वेशभूषा केली होती. अतिशय मनमोहक असे हे दर्शन घेण्यासाठी हिंदू बांधवांनी मोठी गर्दी केली होती. तसेच ही शोभायात्रा शाहू पुतळा मार्गे छत्रपती शिवतीर्थ येथे येऊन क्रेनच्या साहाय्याने फुले उधळण्यात आली. तसेच यात्रेसाठी आलेल्या महाराज व बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला फुलांचा हार घातला. जनता चौकामध्ये, गांधी पुतळा चौकामध्ये मिरवणुकीच्या मार्गावर फुलाची उधळण करण्यात आली. या रॅलीमध्ये महिलांचा व हिंदू बांधवांचा मोठा सहभाग होता. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने योग्य नियोजन करण्यात आलं होतं. येणाऱ्या 22 जानेवारीला अयोध्या येथील प्रभू श्रीरामांचं मंदिर खुलं करण्यात येणार आहे. याची जनजागृती शहरातील भागाभागामध्ये अक्षता देऊन अयोध्येला येण्याचं आयोजन करण्यात आलंय.
या संपूर्ण रथयात्रेमध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांनी नियोजन केलंय. यावेळी मोठ्या संख्येने शहरातील हिंदू बांधव उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.